नव्या वर्षाला सुरुवात होताच राजकीय वर्तुळामध्ये काही महिन्यांवर आलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीने वेग घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्येही सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. त्यातच केंद्रात आणि राज्यात सत्ताधारी असलेल्या भाजपाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रामध्ये स्वतःसमोर मोठं टार्गेट ठेवलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळवून तिसऱ्यांदा देशाची सत्ता मिळवण्यासाठी इच्छुक असलेल्या भाजपासाठी महाराष्ट्र हे अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाच्या नेतृत्वातील महायुतीला महाराष्ट्राने भक्कम साथ दिली होती. त्यामुळे आता लोकसभेच्या 48 जागा असलेल्या महाराष्ट्रामध्ये भाजपाने 45 प्लस जागा जिंकण्याचं लक्ष समोर ठेवलेलं आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये महायुतीला 40 प्लस जास्त जागा मिळाल्या होत्या. आता यावेळीही हे लक्ष भाजपासाठी तसं अशक्य नसलं तरी अवघड नक्कीच आहे. मात्र 45 प्लस जागा जिंकण्याचं लक्ष समोर ठेवणाऱ्या भाजपानं आपल्या लक्ष्यामधून उरलेल्या कोणत्या 3 जागा वगळल्या आहेत याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी कोणते 3 मतदारसंघ भाजपाला जिंकणे अशक्य वाटते, त्यामुळे भाजपा मिशन 48 न म्हणता मिशन 45 असं सातत्याने म्हणतंय. चला, भाजपाला जड वाटणारे हे 3 मतदारसंघ नेमके कोणते आहेत तेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला दक्षिण भारतासह इतर काही राज्यांमध्ये फटका बसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये 2014 आणि 2019च्या कामगिरीची पुनरावृत्ती करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पाहता स्वबळावर फार मोठं यश मिळणार नाही याची जाणीव भाजपा नेतृत्वाला महाविकास आघाडीच्या उदयानंतर झाली होती. त्यामुळे मिशन 45 प्लस यशस्वी करण्यासाठी भाजपाने मागच्या 2-3 वर्षापासूनच पावले टाकण्यास सुरुवात केली. त्यातून महाविकास आघाडीमधून आधी शिवसेनेला आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लावला गेला. स्वतःची 30 ते 32% मतं आणि सोबत आलेल्या शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा ajit pawar गट यांची प्रत्येकी 8 ते 10% मतं यांच्या जोरावर 50% मताचा टप्पा पार करायचा आणि महाविकास आघाडीचं आव्हान मोडून काढायचं असा भाजपाचा साधा सरळ प्लॅन आहे. तसेच हिंदुत्वाचं मॉडेल समोर केलं असलं तरी विविध ठिकाणी स्थानिक पातळीवर वैयक्तिक प्रभाव असलेले नेते आणि विविध जाती समूहाचं नेतृत्व करणारे नेते यांना आपल्या गोटात आणून भाजपाने सोशल इंजिनिअरिंगही भक्कमपणे उभं केलेलं आहे. त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये नक्कीच दिसणार अशी भाजप नेत्यांना खात्री आहे. पण इतकं सगळं करूनही काही मतदारसंघांमध्ये मात्र भाजपाची दमछाक होणार आहे. भाजपाच्या मिशन 45 प्लसमध्ये न बसणारा पहिला मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मतदारसंघ. राज्याच्या राजकीय हालचालीचे केंद्र असलेल्या विधानभवन, मंत्रालयासह अनेक महत्त्वपूर्ण राजकीय आणि आर्थिक केंद्र असलेल्या या मतदारसंघामध्ये भाजपासमोर कठीण आव्हान आहे. कारण पक्षातील फुटाफुटीनंतरही ठाकरे गट या मतदारसंघामध्ये भक्कम आहे. तसेच काँग्रेसची ताकदही इथे बऱ्यापैकी आहे. गेल्या 2 निवडणुकांमध्ये शिवसेनेचा उमेदवार येथून विजयी झाला आहे.
तर काँग्रेस इथे दुसऱ्या क्रमांकावर राहिली आहे. या मतदारसंघामध्ये असलेल्या मराठी बहुल भागात ठाकरे गटाचं वर्चस्व आहे, तर काँग्रेसची ही परंपरागत मतं इथं लक्षणीय प्रमाणात आहेत. सध्या अरविंद सावंत हे येथील विद्यमान खासदार असून ते सध्या ठाकरे गटामध्ये आहेत. अरविंद सावंत यांनी 2019च्या निवडणुकीत काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा जवळपास 1 लाख मतांनी पराभव केला होता. त्यावेळी सावंत यांना सुमारे 4,21,000 तर मिलिंद देवरा यांना 3,21,000 मतं मिळाली होती. आता हे दोन्ही पक्ष महाविकास आघाडीत एकत्र आल्याने दोन्ही पक्षांच्या मतांची बेरीज ही 7 लाखाहून अधिक होते. त्यात शिवसेनेत पडलेली फूट आणि युतीचा उमेदवार असल्याने भाजपाची मिळालेली मतं अशी 2-2.5 लाख मतं वजा केली तर महाविकास आघाडीकडे तब्बल 5 लाखांच्या आसपास मतं आहेत. शिवसेनेत पडलेल्या फुटीचाही फार मोठा फटका ठाकरे गटाला बसलेला नाही. यामिनी जाधव या आमदार आणि काही माजी नगरसेवक शिंदे गटात गेले असले तरी येथे ठाकरे गटाचं पारडं निश्चितपणे जड आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा आणि त्यांचे वडील मुरली देवरा यांच्या काळापासून येथे काँग्रेसचा दबदबा राहिलेला आहे. या मतदारसंघात ठाकरे गटाचे 2 तर काँग्रेसचा 1 आमदार आहे. आता त्यांची एकत्रित ताकद भाजपा आणि महायुतीला भारी पडू शकते. दुसरीकडे मंगलप्रभात लोढांचा मलबार हिल विधानसभा मतदारसंघ वगळता इथे भाजपाची ताकद मर्यादित आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 2 आमदार आहेत तर शिवसेना शिंदे गटाकडे 1 आमदार आहे. मात्र काही ठराविक भाग वगळता या मतदारसंघामध्ये महायुतीला व्यापक पाठिंबा मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे भाजपाच्या मिशन 45 प्लसमध्ये हा मतदारसंघ नसण्याची शक्यता अधिक आहे. भाजपा आणि महायुतीला जिंकण्यासाठी कठीण असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामती आणि sharad pawar असं समीकरण गेल्या अनेक दशकांपासून कायम आहे. सध्या सुप्रिया सुळे ह्या येथील विद्यमान खासदार आहेत. हा मतदारसंघ सर करण्यासाठी भाजपानं अनेकदा प्रयत्न केले होते, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. मात्र यावेळी बारामतीमध्ये पवारांना पराभूत करण्याचा चंगच भाजपानं बांधलाय. तसेच त्या दृष्टीने तयारी देखील बऱ्याच दिवसांपासून सुरू केली आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडून ajit pawar यांनी पक्षातील मोठ्या गटासह महायुतीत प्रवेश केल्याने यावेळी सुप्रिया सुळेसमोरील आव्हान अधिकच कठीण झाल्याचं दिसतंय. मात्र शेवटी sharad pawar यांचा इथं प्रभाव असल्याने या मतदारसंघामध्ये विजय मिळवणं हे भाजपा आणि महायुतीला अवघड जाण्याची शक्यता अधिक आहे. 2019मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाने या मतदारसंघातून कांचन कुल यांना उमेदवारी दिली होती. मात्र पूर्ण शक्तीनिशी निवडणूक लढवल्यानंतरही कांचन कुल यांचा 1,55,000 मतांनी पराभव झाला होता. त्यावेळी कांचन कुल यांना सुमारे 5,31,000 तर सुप्रिया सुळे यांना 6,86,000 मतं मिळाली होती. पण गेल्या 2 निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळे यांना मिळणाऱ्या मताधिक्यामध्ये लक्षणीय प्रमाणात घट झाली आहे, हे इथं नमूद करावे लागेल. आता रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे या अजितदादांमुळे बारामतीमध्ये निवडून येत होत्या असं मत मांडलं असलं तरी अजितदादा आणि sharad pawar हे बारामतीमध्ये आयत्या वेळी एक होऊ शकतात याची भाजपाला कल्पना आहे. त्यामुळे जरी बारामतीला टार्गेट केलं असलं तरी भाजप तिथे आपली शक्ती जास्त खर्च करण्याची शक्यता कमीच आहे.
या मतदारसंघात असलेल्या 6 मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर 2 मतदारसंघात अजितदादा गटाचे आमदार आहेत. उर्वरित 2 मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे इथे राजकीय बलाबल पाहिल्यास राष्ट्रवादी काँग्रेसचा sharad pawar गट काहीसा कमकुवत दिसतोय. त्यात यावेळी येथे पवार विरुद्ध पवार अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण असं घडलं तरी भाजपा आणि महायुतीसाठी एक फॅक्टर सगळी गणितं बिघडवणार आहे, तो म्हणजे खुद्द sharad pawar. पवार कुटुंबात उद्भवलेले मतभेद आणि पक्षात पडलेली फूट यामुळे येथे sharad pawar यांना मतदारांकडून सहानुभूती मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर विरोधकांना धक्का देण्यासाठी sharad pawar हे स्वतः येथून निवडणूक लढवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्याचबरोबर sharad pawar यांचे मोदींसोबत उत्तम संबंध आहेत, त्यामुळे ऐनवेळी दिल्लीतून या मतदारसंघात सबुरीने घेण्याच्या सूचना महायुतीला मिळू शकतात. अशा परिस्थितीत बारामती लोकसभा मतदारसंघही भाजपा आणि महायुतीच्या मिशन 45 प्लसमध्ये नसण्याची दाट शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला जड जाऊ शकतो असा तिसरा मतदारसंघ म्हणजे सोलापूर. खरं तर मागच्या 5 पैकी 4 लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपानं इथून बाजी मारली, मात्र यावेळी भाजपाला येथे फार अनुकूल वातावरण आहे असं वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे 2019मध्ये भाजपाने येथून जय सिद्धेश्वर स्वामी यांना उमेदवारी दिली होती. स्वामी यांनी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा तब्बल 1,58,000 मतांनी पराभव केला होता. मात्र नंतर स्वामी यांना खासदार म्हणून इथं फारसा प्रभाव पाडता आला नाही. याचाच फटका भाजपाला बसण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या मतदारसंघामध्ये गेल्या काही काळात वंचितचा प्रभाव लक्षणीयरित्या वाढला आहे. 2019च्या निवडणुकामध्ये भाजपाच्या जय सिद्धेश्वर स्वामी यांना 5,24,000 मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,000 मतं मिळाली होती. मात्र याचवेळी वंचितच्या prakash ambedkar यांनी घेतलेली 1,70,000 मतं शिंदे यांच्या पराभवाचं कारण ठरली होती. आता यावेळच्या निवडणुकापूर्वी भाजपा विरोधात महाविकास आघाडी आणि वंचित एकत्र येण्याची शक्यता असल्याने इथलं मतांचं गणित बदलण्याची चिन्ह आहेत. तसं पाहायला गेलं तर येथील 6 विधानसभा मतदारसंघापैकी 4 मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येकी एक आमदार आहे. मात्र इथलं विधानसभेतील गणित लोकसभा मतदारसंघात काहीसं उलटण्याची शक्यता आहे. वरील 3 लोकसभा मतदारसंघ वगळता भाजपा आणि महायुतीला मुंबई उत्तर मध्य, सातारा, नांदेड, गडचिरोली चिमूर, अमरावती, पालघर, अकोला, ठाणे या मतदारसंघामध्येही कडव्या आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या मते भाजपा आणि महायुतीला आणखी कोणकोणते मतदारसंघ जड ठरू शकतात? भाजप त्यांचं मिशन 45 पूर्ण करू शकेल का? आणि बारामती, दक्षिण मुंबई, सोलापूरमधून भाजपाला ऐनवेळी काही चमत्कार साधता येईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.